ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त ट्विस्टमध्ये मी आपले मनापासून स्वागत करतो आणि त्यामध्ये आता मालिकेला मोठे वळण मिळून अतिशय रोमांचक आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता मालिकेमध्ये अतिशय जबरदस्त वळण येऊन सायलीने आता शिवानीला साक्षीच्या विरोधात जेव्हा खोटी साक्ष द्यायला तयार केलेले असते, त्याच वेळेस आता सुभेदारांच्या घरी येऊन तन्वी जेव्हा आता शिवानीला सायलीसोबत बघते, त्याच वेळेस आता तन्वी ही साक्षीला कळ लावून शिवानी जाधवचा भयानक पुरावा आता अर्जुन आणि सायलीला मिळाल्याचे सांगताच आता साक्षी दुसरा मोठा डाव खेळून शिवानीच्या आईला किडनॅप करून शिवानीला कसे ब्लॅकमेल करते, पण मोक्याच्या वेळी आणि शेवटच्या क्षणी सायली ही शिवानीच्या आईला सोडून आणत भर कोर्टात कसा धमाका उडवते. आणि जेव्हा आता शिवानी आपल्या आईला बघते, तेव्हा आता शिवानीच्या एकाच साक्षीने मधुभाऊची जेलमधून कशी सुटका होते आणि साक्षीला कशा बेड्या ठोकल्या जातात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्यने साक्षीच्या विरोधात आता अर्जुनला खूप मोठे पुरावे दिलेले असतात आणि त्या पुराव्यामुळे साक्षीने कोर्टात खोटे पेपर्स देऊन कोर्टाची दिशाभूल केल्याचे आणि साक्षीने कोर्टात सगळं खोटं सांगितल्याचे आता अर्जुन समोर आलेले असते. आणि त्यासाठी आता शिवानी जाधवने जर आपल्या बाजूने साक्ष दिली तर आपण हे कोर्टात साक्षीला दोषी सिद्ध करू शकतो, असे आता अर्जुनने सायली आणि चैतन्यसमोर आणलेले असते. तेव्हा आता सायली ही मधुभाऊला सोडवण्यासाठी जीवाच्या आकांताने शिवानीच्या घरी आलेली असते आणि मोठ्या शितापीने आता शिवानी कुलूप लावून घरामध्ये लपून बसल्याचे आता समजताच सायलीने आता दगड मारून काच फोडून आता मोठ्या शितापीने शिवानीची भेट घेतलेली असते आणि शिवानीच्या बाबाची शपथ घालून शिवानीला आता खरी साक्ष देण्यासाठी तयार केलेले असते. इकडे आता अर्जुनने कोर्टामध्ये सुनावणी बोलावून त्याची सगळ्यांना नोटिसा पाठवलेल्या असतात. तेव्हा आता रविराजला नोटीस जाताच आता रविराज हा अर्जुनला कॉल करतो आणि आता तुला काही वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये पुरावे मिळाले काय? तेव्हा अर्जुन म्हणतो की खूप मोठे पुरावे मिळाले आणि अजून काही पक्के पुरावे मी मिळवू राहिलोय. ती शिवानी जाधव खोटी बोलत होती, तिने खोटी साक्ष दिली हे सुद्धा समजले. तेव्हा आता रविराजला खूप आनंद झालेला असतो, पण त्याच वेळेस चोरून बोलणे ऐकत असलेल्या आता तन्वीला मोठा धक्का बसतो आणि अर्जुनला काहीतरी पुरावा मिळाला हे आता तन्वीच्या लक्षात आलेले असते. पण हुशार रविराजने काहीही न बोलल्यामुळे कोणता पुरावा मिळाला हे आता तन्वीला समजलेलं नसतं. तेव्हा आता अर्जुनच्या गोटात खरा त्याला कोणता पुरावा मिळाला हे बघायलाच हवं असा विचार करून आता तन्वीसुद्धा सुभेदारांच्या घरी येण्यासाठी निघालेली असते. इकडे आता साक्षीला आता नोटीस जाता साक्षी ही खूप घाबरलेली असते. तेव्हा आता चैतन्य आता नाटक करून साक्षीला समजावतो आणि म्हणतो की तू काही काळजी करू नकोस, त्या अर्जुनला खोटे पुरावे एवढे मिळवणे सोपं नाही आहे. तू काही केलं नाही तर खोटे पुरावे मिळणारच नाही, तेव्हा तू बिनधास्त राहा साक्षी आणि मी तुझा वकील आहे, तू काही काळजी करू नकोस असे म्हणत आता खोटा खोटा साक्षीला चैतन्यने धीर दिलेला असतो. इकडे आता सायलीने मोठी भन्नाट आयडिया केलेली असते आणि शिवानीच्या जीवाला काहीतरी धोका असून जर काही उलटे पालटे झाले तर एका रात्रीतून सगळा खेळ बिघडेल असा विचार करून आता सायलीने शिवानीला आता सुभेदारांच्या घरी आणलेले असते. दुसऱ्या दिवशी आता सुनावणी असल्यामुळे आपण लगेचच शिवानीला येथून घेऊन जाऊ शकतो असा विचार करून आता सायली शिवानीला घेऊन सुभेदाराच्या घरी येते आणि आता ती आता शिवानी सायलीची मैत्रीण असल्याचे आता अर्जुनने सर्वांना सांगितलेले असते आणि आजची रात्र शिवानीला इथेच राहू दे असे आता सायलीने सांगताच आता सर्वांनी परवानगी दिलेली असते. तेव्हा आता शिवानी ही पूर्णाईसोबत जेवण करते आणि त्यानंतर मात्र त्याच वेळेस सुभेदाराच्या दरवाजात येऊन तन्वीने धडक मारलेली असते आणि लगेचच तन्वी आल्याचे कळताच सायली ही आता शिवानीचा हात धरून तिला आपल्या बेडरूममध्ये घेऊन जाऊ लागते. पण इकडे दरवाजातून आत आलेली तन्वी मात्र शिवानीला घेऊन जात असलेल्या सायलीला बघताच तन्वीला मोठा धक्का बसतो आणि शिवानी जाधवला यांनी आपल्या कचाट्यात ओढले आणि आता शिवानी जाधवच्या साक्षीने हे साक्षीला जेलमध्ये टाकणार की काय अशी भीती आता तन्वीला वाटलेली असते. ताबडतोब आता क्षणाचाही विलंब न करता आल्या आल्या तन्वी ही आता पूर्णाईला भेटून परत आता तिच्या घरी निघते. तेव्हा आता तन्वी नक्कीच काहीतरी बघायला आली अशी शंका अर्जुन आणि सायलीला आलेली असते. इकडे आता तन्वी घाईघाईने पूर्णाईचा निरोप घेऊन पुन्हा घरी जाते आणि रस्त्याने जात असताना आता साक्षीला फोन करून सायलीने शिवानी जाधवला सुभेदारांच्या घरी नेल्याची सर्वात मोठी बातमी तन्वीने आता साक्षीला दिलेली असते आणि त्या क्षणी आता साक्षीचे धाबे दणाणले असतात आणि आता शिवानी जाधवला आपल्या ताब्यात वळवून आता आपले सर्व खरे सत्य आता अर्जुन बाहेर काढणार की काय असे भीती साक्षीला वाटलेली असते. काहीही करून आता शिवानीला थांबवायलाच हवे आणि काहीही करून आता शिवानी कोर्टात आली नाही पाहिजे असा साक्षीने विचार केलेला असतो आणि त्या क्षणी गुंडांची सर्व यंत्रणा फिरवून आता लगेचच साक्षी ही शिवानीच्या घरी धाड टाकते आणि त्या धाडीत आता शिवानीच्या आईला साक्षीने किडनॅप केलेले असते. शिवानीच्या आईला किडनॅप करताच आता दुसऱ्या दिवशी आता साक्षी ही शिवानीला कॉल करते. इकडे आता अर्जुन आणि सायलीने कोर्टात जाण्याची सर्व तयारी केलेली असतात आणि शिवानीला घेऊन जात असताना आता साक्षीचा शिवानीला फोन येतो आणि तिची आई तिच्या ताब्यात असल्याचे आता साक्षी शिवानीला सांगते आणि म्हणते की जर तू कोर्टात पोहोचली आणि माझ्या विरोधात साक्ष दिली तर तुझ्या आईला तू कायमची गमावशील. ते ऐकून आता शिवानीला मोठा धक्का बसलेला असतो आणि शिवानी लगेच अर्जुन सायलीला ती सर्व हकीकत सांगते. तेव्हा आता सायली म्हणते की शिवानी, तू एक काम कर, अर्जुन सरांसोबत तू पुढे कोर्टात जा, मी पाठीमागून तुझ्या आईला कशाही परिस्थिती सोडून आणते. इकडे आता अर्जुनला समजावून सांगत सायली आता शिवानीच्या आईला आता काहीही करून कोर्टामध्ये घेऊन यायचेच असा विचार करून गाडीतून उतरते. इकडे आता अर्जुन हा शिवानीला घेऊन कोर्टात आलेला असतो. इकडे मोठ्या शितापीने आता चैतन्यने मोठा डाव रचलेला असतो आणि शिवानीच्या आईला किडनॅप करून आणत असताना चैतन्यने बघितलेले असते आणि पटकन आता चैतन्यने अर्जुन सायलीला ती न्यूज दिलेली असते. इकडे आता शिवानीच्या आईला एका रूममध्ये कोंडून ठेवताच आता सायली मोठ्या शितापीने आणि हुशारीने शिवानीच्या आईला तिथून गुंडांच्या तावडीतून सोडवते. इकडे आता कोर्टात आता मोठा धमाका उडालेला असतो आणि अखेर अर्जुन कोर्टात चैतन्यने दाखवलेले ते सर्व पुरावे कोर्टाला दाखवतो आणि म्हणतो की साक्षीने कोर्टाची दिशाभूल करून फसवणूक केली आणि खोटे पुरावे देऊन खोटी साक्ष दिली आणि त्याचा तो सर्व video आता अर्जुनने कोर्टात दाखवलेला असतो. तर त्या दिवशी साक्षी ही दारू पिऊन कार समोर रस्त्यावरती पडलेली नव्हती, तर तिने शिवानी जाधवकडून खोटी साक्ष द्यायला लावली असेही अर्जुन सांगतो. त्याच वेळेस आता साक्षी म्हणते की हे सर्व खोटे आहे, मग तसं असेल तर शिवानी जाधवला कोर्टात हजर करा आणि तिच्याकडून खरं काय ते पुन्हा वधून घ्या. इकडे मात्र आता अर्जुन बुचकाळ्यात पडलेला असतो आणि शिवानी जाधव काही आलेली नसते. तर आता अर्जुन आता गप्प असताना आता सर्व कोर्ट शांत असते आणि कोर्ट आता अर्जुनला शिवानी जाधवला कोर्टामध्ये येण्याची आता आणण्याची आदेश देतात. लगेचच अर्जुन आता शिवानी जाधवला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो, पण आता शिवानीची आई किडनॅप झालेली असल्यामुळे शिवानी साक्ष देण्यासाठी तयार नसते आणि शिवानी आता तिचं तोंड बंदच ठेवते. शिवानी काहीही बोलत नाही हे बघून आता सर्वांना मोठा अचंबा वाटलेला असतो आणि त्या क्षणी आता सायलीने शिवानीच्या आईला भर कोर्टात हजर केलेले असते. सायली म्हणते की शिवानी, हे बघ, तुझ्या आईला मी आणले आणि आता तू खरं बोल आणि खरं सत्य काय आहे ते सांग. आईला बघताच आता शिवानीच्या जीवात जीव आलेला असतो आणि त्या क्षणी शिवानी घडलेली सर्व हकीकत कोर्टाला सांगते आणि शिवानीला खोटी साक्ष देण्यासाठी साक्षीने पैसे दिल्याचे आता शिवानीने सांगताच आता ते सर्व पुरावे बघून आणि शिवानी जाधवची ती साक्ष ऐकून कोर्ट लगेचच साक्षीला जेलमध्ये टाकण्याचे आदेश देतात. तर त्याचबरोबर आता मधुभाऊला सोडवण्यासाठी अर्जुनने आता कोर्टाला पत्र दिलेले असते आणि त्या क्षणी आता कोर्ट अर्जुनच्या पत्राचा विचार करत मधुभाऊची जामिनावरती सुटका करतात. तर आता मधुभाऊची सुटका झालेली बघताच आता सायलीला खूप आनंद झालेला असतो. त्या क्षणी आता साक्षीला जेलमध्ये घेऊन जातात. तर इकडे पटकन आता आनंदाच्या भरात पळतच येऊन सायली ही अर्जुनला मिठी मारते आणि आता मिठी मारताच सायली ही तिच्या प्रेमाची कबुली अर्जुनला देते आणि म्हणते की अहो, तुम्ही आज खूप मोठं काम केलं आणि माझ्या मधुभाऊची सुटका केली. तर आता सायलीला मिठी बघताच आता अर्जुन हा मोगरा मोगरा झालेला असतो आणि आज खऱ्या अर्थाने सायलीने मोठे काम करून शिवानीच्या आईला सोडून मधुभाऊची सुटका केलेली असते. तर कशी वाटली सायली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.